नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोर आपण स्वागत करतोय. हापूस आंब्याची बाग शोधताय कोकणामध्ये, तर आजची बाग ही नक्कीच तुमच्यासाठी. गाव आहे मालगुंड, तालुका जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, प्रॉपर डांबरी रस्ता टच असलेली आजची ही 3.5 एकरची मोठाली हापूस आंब्याची बाग अगदी तुमच्यासाठी. या जागेमध्ये, या बागेमध्ये टोटल 171 मोठाली हापूस आंब्याची कलमे आहेत आणि सर्व कलमं ही साधारणपणे 20 वर्षांहून जुनी आहेत. उत्पन्न म्हणाल तर एक 500 ते 600 पेटी हापूस आंबा हा गेल्या बाजारी कुठेही जात नाहीये, एवढं उत्पन्न या बागेतून तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आता या जागेची अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी पहिली ड्रोनच्या माध्यमातून बाग कशी आहे, कुठपर्यंत गेली आहे ही पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. तर मित्रांनो, कशी वाटली मला आजची 148 गुंठ्याची अर्थात 3.5 एकरची हापूस आंब्याची बाग. मित्रांनो, पाठीमागे बघू शकाल की सुंदर असा मोहर या बागेमध्ये सर्व झाडांना हा लागलेला आहे. त्यामुळे ह्या वर्षी उत्पन्न देखील तुम्हाला नेहमीप्रमाणे चांगलं हे मिळणारच आहे. पण एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे ही जागा ह्या वर्षी जागा मालकांनी करान दिलेली आहे. त्यामुळे आत्ताच्या काळात ह्या वर्षीचा जो आंबा आहे हा मात्र ज्याने करान दिला आहे त्याला मिळणार आहे. या बागेतून ह्या वर्षीचा साधारणपणे 15 पेटी वगैरे आंबा जो आहे हा तुमच्या फॅमिलीला नक्कीच मिळू शकेल. पण बाकीचा आंबा ज्या माणसाने करान घेतलेला आहे त्याला मिळणार आहे. 100% माती स्वरूपाचा प्लॉट आहे, हापूस आंब्याची बाग आहे आणि उत्पन्न या बागेतून तुम्हाला नक्कीच चांगलं मिळणार आहे. मित्रांनो, या बागेचं व्हॅल्युएशन समजून घेण्यापूर्वी ही आहे शेत जमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल आणि हापूस आंब्याच्या बागेची आपण शोधत असाल तर ही बाग नक्कीच तुमच्यासाठी.
गणपतीपुळ्यापासून जवळ, मालगुंड बीचपासून जवळ आणि डांबरी रस्ता टच असलेली आजची 3.5 एकरची हापूस आंब्याची बाग. या बागेचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते 90 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या, किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.